सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस powered by Rajwar common service centre. सर्व प्रकारचे फॉर्म भरण्याचे, दाखले मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. टोल दरात एक एप्रिलपासून तीन टक्क्यांनी वाढ. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहे. काही दिवसांपूर्वीच जीवनावश्यक वस्तू असलेल्या दुधाच्या दराही दोन रुपयांनी वाढ करण्यात आली. एकीकडे महागाईने होरपळणाऱ्या सर्वसामान्यांना आता टोल दरवाढीचाही फटका बसणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना एक एप्रिलपासून टोल दरवाढीचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे. त्यामुळे मुंबई पुणे प्रवास करणाऱ्यांना अधिक पैसे खर्च करावे लागतील. येत्या एक एप्रिलपासून पुणे मुंबई महामार्गाच्या टोलमध्ये तीन टक्क्यांनी वाढ होणार असल्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. लाडक्या बहिणींची सरकारकडून फसवणूक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या छाया शिंदे यांचा आरोप, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. राज्यातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे थकीत अनुदान तसेच महायुतीने निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाप्रमाणे दोन हजार एकशे रुपयांचे अनुदान बहिणींना तातडीने द्यावे या प्रमुख मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या छाया बाळासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी संतोष पाटील यांना निवेदन देण्यात आले. सरकारचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, त्यांनी आरोप केला. निवडणुकीत लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देऊ असे आश्वासन देऊन लाडक्या बहिणीच्या जीवावर निवडून आलात आणि आता सरकार खोटं बोलत आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये खात्यात टाकून फसवणूक केली आहे. या योजनेतून दहा लाख महिलांना वगळण्यात आले आहे. राज्य सरकारने सादर केलेला अर्थसंकल्प शेतकरी, महिला आणि सर्वसामान्यांना फसवणार आहे. हा अर्थसंकल्प फुसका आहे, अशी टीका शिवसेना उपनेत्या छाया शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना केली. टेंभू तालुका कराड येथे रंगपंचमी खेळताना पाण्यात बुडून युवतीचा मृत्यू, पाण्यात पडलेल्या इतर दोन युवकांना वाचविण्यात यश. रंगपंचमी खेळण्यासाठी टेंभू तालुका कराड येथील टेंभू प्रकल्प परिसरात गेलेल्या युवतीचा प्रकल्पाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला. बुधवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास टेंभू प्रकल्पाच्या टप्पा क्रमांक एक ब जवळ ही दुर्दैवी घटना घडली. सुमारे चार तासानंतर संबंधित युवतीचा मृतदेह आढळून आला. जुही घोरपडे, राहणार कराड असे बुडलेल्या युवतीचे नाव आहे. बुधवारी दुपारी काही युवक युवती रंगपंचमी खेळत होते. एकमेकांना रंग लावण्यासह पाणी उडवण्यात सर्वजण दंग असताना अचानक एक युवती आणि दोन युवक यांचा पाय घसरून ते प्रकल्पाच्या पाण्यात पडले. यापैकी दोन युवकांना वाचवण्यात यश आले. जिल्ह्यातील अकराशे तीस गावांना उन्हाळ्यात पाणी टंचाईची झळ बसण्याची शक्यता. प्रशासनाचा पाणी टंचाई निवारणासाठी चौदा पॉईंट बासष्ट कोटींचा आराखडा. यंदाचा उन्हाळा असह्य असाच असणार असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. वाढत्या उन्हाच्या तीव्रतेने तलाव, विहिरी आणि कूपनलिकांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने घट होत आहे. शेतकऱ्यांना पिकाची चिंता सतावू लागली आहे, तर माण खटाव तालुक्यांसह जिल्ह्याच्या काही भागात पिण्याच्या पाण्याचीही चिंता वाढू लागली आहे. पाणी टंचाईला सामोरे जाण्यासाठी जिल्हा प्रशासनाने एप्रिल ते जून दरम्यानचा जिल्ह्याचा टंचाई निवारण आराखडा तयार केला आहे. जिल्ह्यातील चारशे त्र्याहत्तर गावे व पाचशे सदुसष्ट वाड्या वस्त्यांवर टंचाई निर्माण होण्याची शक्यता गृहीत धरली असून त्यासाठी चौदा कोटी बासष्ट लाख रुपयांचा पाणी टंचाई आराखडा मंजूर करण्यात आला आहे. पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे एकवीस ते तेवीस मार्च कालावधीत सातारा येथे आयोजन. महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत एकवीस ते तेवीस मार्च दोन हजार पंचवीस कालावधीत अलंकार हॉल, पोलीस करमणूक केंद्र, सातारा येथे पौष्टिक तृणधान्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. याचा शहरवासियांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी केले आहे. वनव्यामुळे विहे तालुका कराड येथील घाट परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी. विहे घाटात मोठ्या प्रमाणात लागलेल्या वनव्यामुळे रस्त्याचे धुराचे लोट येत असल्याने जवळपास एक ते दीड तास वाहनांना ये जा करता येत नसल्याने घाटात वाहनांची मोठी कोंडी झाली होती. त्याचबरोबर पेट्रोल डिझेलचे टँकरही पोलीस प्रशासनाने अडवून ठेवले होते. जवळपास दीड तासानंतर अग्निशमन दल आल्यावर रस्त्यालगत असलेला वणवा आटोक्यात आणण्यात आला. कराड पाटण मार्गावर विहे घाटात गुरुवार दिनांक एकोणीस रोजी दुपारी चार वाजता अज्ञात व्यक्तीने आग लावल्याने घाटाच्या आजूबाजूचा परिसर आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. काशीनाथचं चांगभल्याच्या जयघोषात बावधन बगाड यात्रा उत्साहात साजरी. संपूर्ण राज्यात वैशिष्ट्यपूर्ण मानली जाणारी बावधन येथील ऐतिहासिक व पारंपरिक बगाड यात्रा बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी काशीनाथचं चांगभले याच्या गजरात लाखो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडली. सर्कलवाडी तालुका कोरेगाव येथील युवकाचा पाण्याच्या टाकीत बुडून मृत्यू. सर्कलवाडी तालुका कोरेगाव येथे वसना पाणी पुरवठ्याच्या टाकीत पडून अठरा वर्षीय युवकाचा मृत्यू झाला आहे. पंकज प्रभाकर अनपड असे मृत व्यक्तीचे नाव आहे. पेठकिनी तालुका कोरेगाव येथील महिलेचे मुंबई पेठकिनी प्रवासात लक्झरी बसमधून साडेतीन लाखांचे दागिने लंपास. मुंबई येथून कोरेगाव तालुक्यातील पेठकिनी गावापर्यंत खाजगी लक्झरी बसने प्रवास करत असणाऱ्या पेठकिनीमधील वयोवृद्ध महिला शालन वसंत भोसले यांच्या पर्समधून अज्ञात चोरट्याने तीन लाख बावन्न हजार रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केले आहेत. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्यात तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअस पार. जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढत असून सातारा शहराचा पारा यंदा प्रथमच चाळीस अंशाच्या उंबरठ्यावर पोहोचला आहे. मंगळवारी एकोणतीस पॉईंट दोन अंशाची नोंद झाली, तर पूर्व माण खटाव तालुक्यातील कमाल तापमानाने चाळीस अंशाचा टप्पाही पार केला आहे. त्यामुळे मार्च महिन्याच्या मध्यावरच जिल्ह्यात उन्हाची दाहकता वाढल्याने जीवाची घालमेलही वाढली आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.